आजच्या व्हिडिओमध्ये आपण चंपाषष्ठीची संपुर्ण माहिती बघणार आहोत. श्री खंडोबा हे महाराष्ट्राचे कुलदैवत आहेत. मुख्यत्वे करून महाराष्ट्र आणि कर्नाटक ह्या राज्यात खंडोबांची उपासना केली जाते. खंडोबाचे नवरात्र हे मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा ते मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी असे सहा दिवस साजरे केले जाते. मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी म्हणजेच चंपाषष्ठी. या दिवशी खंडोबा ऋषींच्या विनंतीला मान देऊन मणिमल्लाचा वध करून लिंगत्वीय रूपाने प्रकट झाले. नवरात्राचे पाच दिवस उपवास करून सहाव्या दिवशी तो सोडला जातो. सहा दिवस देवापुढे नंदादीप ठेवले जाते. देवाला बेल, दवणा व झेंडूची फुले अतिप्रिय असल्यामुळे ते त्यांना अर्पण केले जाते. खंडोबाच्या उपासनेत भंडारा फार महत्त्वाचा आहे. भंडारा म्हणजे हळदीची पूड. खंडोबाच्या कुलधर्मासाठी व चंपाषष्ठी या दिवशी ठोंबरा म्हणजेच जोंधळे शिजवून त्यात दही व मीठ घातले जाते. कणकेचे रोडगे, बाजरीची भाकर, वांग्याचे भरीत, पातीचा कांदा व लसूण हे पदार्थ नैवेद्यात दिले जातात. देवाला नैवेद्य अर्पण करण्याआधी तळी भरण्याचा विधी आहे. तळी भरणे म्हणजे काय, तर एका ताम्हणात विड्याचे पान, पैसा, सुपारी, भंडारा व खोबरे हे पदार्थ ठेवून ते ताम्हण सदानंदाचा येळकोट किंवा येळकोट येळकोट जय मल्हार असे मोठ्याने तीन वेळा म्हणून ते ताम्हण तीन वेळा उचलून खाली ठेवले जाते. नंतर दिवटी व बुदले घेऊन आरती केली जाते. देवाकडे तोंड करून भंडारा व खोबरे उधळतात आणि तो प्रसाद म्हणून वाटतात. आता खंडोबाचे कोणकोणते प्रतीके आहेत? लिंग हे स्वयंभू अचल अगर घडीव असते. तांदळा ही चल शिळा असून टोकाखाली निमुळती होत जाते. मुखवटे हे कापडी किंवा पितळी असतात. मूर्ती ह्या उभ्या, बैठ्या, घोड्यावर तर कधी धातूच्या किंवा दगडाच्याही आपल्याला आढळतात. आता टाक ह्या स्वरूपामध्ये म्हणजेच घरात पूजेसाठी सोन्याच्या पत्र्यावर किंवा चांदीच्या पत्र्यावर बनवलेली प्रतिमा असते. खंडोबा ही देवता भक्तांची मनोकामना पूर्ण करणारी व नवसास पावणारी आहे. त्यामुळे नवस बोलणे व तो फेडणे याला फार महत्त्व आहे. नवस आपण कोणकोणत्या पद्धतीचे करू शकतो, तर मौल्यवान वस्तू देवास अर्पण करणे, दीपमाळा बांधणे, मंदिर बांधणे किंवा मंदिराचा जीर्णोद्धार करणे, पायऱ्या बांधणे, ओवरी बांधणे, देवावर चौरी ढाळणे, खेटे घालणे किंवा ठराविक दिवशी देवदर्शनास जाणे, पाण्याच्या कावडी घालणे, उसाच्या किंवा जोंधळ्याच्या ताटांच्या मखरात प्रतिकात्मक देवाची स्थापना करून वाघ्या मुरळीकडून देवाची गाणे म्हणविणे, याला जागरण किंवा गोंधळ असेही म्हणतात. देवाची गदा म्हणजे वारी मागणे. वारी मागणे म्हणजेच देवाच्या नावाने ठराविक काळात भिक्षा मागणे. तळी भरणे, उचलणे, दहीभाताची पूजा देवास बांधणे, पुरण वरण व रोडग्याचा आठवा रीतीनुसार नैवेद्य करून ब्राह्मण, गुरव व वाघ्या मुरळीस यांना भोजन देणे, कान टोचणे, जावळ, शेंडी आदी विधी करणे, खोबरे भंडारा उधळणे आणि देवाची मूर्ती विकणे. या पद्धतीने आपण कोणताही नवस करू शकतो. खंडोबा देवांचा विशेष दिवस म्हणजे रविवार. सोमवती अमावस्या, चैत्री, श्रावणी व माघी पौर्णिमा, चंपाषष्ठी व महाशिवरात्री ह्या दिवसांना विशेष महत्त्व देण्यात आले आहे. मल्हारी मार्कंड हा शिवाचा भैरव अवतार मानला असल्याने रविवाराला महत्त्व आले आहे. चैत्र पौर्णिमा हा मार्कंड भैरवांचा अवतार दिन आहे. श्रावणी पौर्णिमास मल्हारी आणि बाणाई यांचा विवाह झाला होता. माघी पौर्णिमा हा म्हाळसेचा जन्मदिवस आहे. तर मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी म्हणजेच चंपाषष्ठी ह्या दिवशी खंडोबा यांनी ऋषीच्या विनंतीला मान देऊन मणिमल्लाचा वध करून लिंगद्वय रूपाने ते प्रकट झाले होते. आता महाराष्ट्रात आणि कर्नाटकात दोनही मिळून बारा स्थान खंडोबाचे प्रसिद्ध आहेत. महाराष्ट्रातील कडेपठार जेजुरी, निमगाव, पाली पेंबर साताऱ्यात आहे. नळदुर्ग हे उस्मानाबाद, शेंगूड अहमदनगर, सातारे औरंगाबाद आणि एक माळेगाव. तसेच कर्नाटकामध्ये मैलारपूर, मंगसुल्ली, मैलारलिंग, देवरगुडू आणि मनमैलार ही स्थान कर्नाटकात आहेत. खंडोबा यांना अनेक कुटुंबामध्ये कुलदैवत मानले जाते. खंडोबाला मणिमल्लाचा वध केल्यामुळे मल्हारी, मैलार तसेच म्हाळसाकांत, मार्तंड भैरव किंवा खंडोबा असे म्हटले जाते. स्कंद पर्वतावरील श्रीशंकर आपल्या खडगासह मल्लासुराचा वध करण्यास आला. त्यावेळी खडगाला खंडा असे नाव पडले. हा श्री शंकरांचा अवतार खंडामंडित झाल्यामुळे त्याला खंडोबा असे म्हटले जाते. आता खंडोबांची वेशभूषा कोणती आहे? तर साधारणपणे विठ्ठलासारखी देहयष्टी, पांढरे धोतर, डोक्याला रुमाल, अंगरखा, उपरणे असा साधासुधा वेश खंडोबांचा आहे. खंडोबांची भक्ती कोणत्या प्रकारे केली जाते? तर बेल भंडार वाहून त्यांची प्रमुख भक्ती केली जाते. हळदपूड, सुक्या खोबऱ्याच्या वाट्या एकत्र करून तो प्रसाद वाटला जातो. येळकोट येळकोट जय मल्हार हा गजर केला जातो. याचा अर्थ असा की हे खंडेराया, सर्वत्र भरपूर अन्नधान्य पिकू दे, ज्या योग्य सर्वत्र सुकाळ होईल आणि आम्हाला भरपूर दानधर्म करता येईल. तर खंडोबाच्या हातात चार वस्तू असतात. खड्ग, त्रिशूळ, डमरू, रुधिर मुंडासह पानपात्र असते. जवळ कुत्रा असतो. मानाप्रमाणे प्रथम मान नंदीला दिला जातो, नंतर घोड्याला व नंतर कुत्र्याला. खंडोबाची उपासना मार्गशीर्ष प्रतिपदेपासून मार्गशीर्ष षष्ठीपर्यंत म्हणजेच सटीचे नवरात्र म्हणून कुळधर्म पाळतात. प्रतिपदेला सकाळी लवकर उठून सडा समार्जन करावे. नंतर नवरात्र बसविणाऱ्याने स्नान करून सुचिरभूत व्हावे. खंडोबाची पूजा तांदळा, शिवलिंग व चतुर्भुज मूर्ती या तीनही रूपकांची पूजा केली जाते. बरोबर कुत्रा असतो, घोडा असतो. तसेच लग्न समारंभातच खंडोबाचा टाक घेतला जातो. घरी त्याच टाकावर नवरात्र बसविले जातात. खंडोबांना म्हणजेच देवाला नागवेलीची पाने, बिल्वपत्रे, हळदीची पाने, अशोकपत्रे, तुळशीपत्रे, दुर्वांकुरपत्रे, आंब्याची पाने, जाईची, कवठाची, जांभळीची, सब्जाची पाने देवास विशेष प्रिय आहेत असे मल्हारी महात्म्यामध्ये म्हटले आहे. यापैकी जे पण आपल्याला मिळतील ती पत्री पाने देवास अर्पण करावीत. देवासमोर सुगंधी धूप जाळावा. उत्तम वस्त्रे अलंकार देवास अर्पण करावे. देवासमोर वाटीत दूध ठेवावे. त्रयोदश गुणी पानाचा विडा देवाला अर्पण करावा. देवावर पहिल्या दिवशी विड्याच्या पानांची माळ बांधली जाते. सहाही दिवस नंदादीप तिथे तेवत ठेवला जातो. देवाला रोज माळ वाहिली जाते. देवाची रोज पूजा करून नैवेद्य व आरती केली जाते. आरतीसाठी पिठाचे दिवेही केले जातात. सहा दिवसांपैकी एका दिवशी तरी उपवास मात्र करावा. मल्हारी महात्म्याचे मल्हारी स्तोत्राचे पठण नवरात्राच्या ह्या दिवसात फार फलदायी होते. सटीच्या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य, वांग्याचे भरीत, बाजरीच्या रोडग्याचा नैवेद्य हा मुख्यत्वे दाखवला जातो. खंडोबाच्या नैवेद्याला चातुर्मास सोडून आठ महिने वांगी चालतात. महाराष्ट्रात चतुर्मासात कांदा, लसूण, वांगी वर्ज्य केलेली असतात. कांदा फक्त चंपाषष्ठीच्याच दिवशी चालतो. चंपाषष्ठीत ब्राह्मण सुवासिनीस भोजन, वाघ्या मुरळीस भोजन द्यावे. त्यांना पानाचा विडा, दक्षिणा देऊन नमस्कार करावा. तसेच खंडोबाची वाहने कुत्रा व घोडा यांनाही खाऊ घालावे. सटीच्या दिवशी देवासाठी तेल व नैवेद्य नेतात. जेवण वाढले की घरातील सर्वजण ब्राह्मण वाघ्या मुरळीकडून वारी खंडोबाची म्हणून त्यांच्या पानातून पुरणपोळी घेतात आणि ती प्रसाद म्हणून खातात. आता वारी मागणे म्हणजे काही घरातून चंपाषष्ठीच्या दिवशी वारी मागण्याची पद्धत आहे. वारीचा अजूनही एक प्रकार म्हणजे खंडोबाच्या रविवार ह्या पवित्र दिवशी काही घराण्यात वारी मागितली जाते.
ताम्हण घेऊन पाच घरी वारी खंडोबाची म्हणून ओरडून साधारणपणे कोरडे पीठ वारीत दिले जाते. त्याची घरी येऊन भाकरी बनवून ती घरातील सर्वजण प्रसाद म्हणून खातात. यामुळे अशा घरास खंडोबा अन्नधान्याची कमतरता कधीच भासू देत नाही असा समज आहे. या नवरात्रात आपल्या शक्तीनुसार खंडोबासाठी दानधर्म करावे. अन्नदानास फार महत्त्व आहे. कुंकू अक्षदासह पानविडासुद्धा देऊ शकता. दिवटी बुधले यांचे महत्त्व असे आहे की मणिमल्लाचा वध केल्यानंतर देवाच्या ठिकाणी अंधार होता. तो अंधार जावा म्हणून भक्तांनी उजव्या हातात सोन्याचे, पितळ्याचे आणि लोखंडाची दिवटी घेऊन ती पेटवावी आणि देवास ओवाळावी. ओवाळताना पायापासून डोक्यापर्यंत देवाला ओवाळावे. नंतर दिवटी डाव्या हातात घेऊन उजव्या हाताने पूजा करावी. नैवेद्य झाल्यावर ती दिवटी दुधात शांत विझवावी व ते दूध सर्वांनी तीर्थ म्हणून घ्यावे. लग्नकार्यात अगर नंतर गोंधळ घालणे म्हणजेच मल्हारीची स्तुतीपर गाणी गाणे, ऐकणे, देवास त्यासाठी पाचारण करणे याही प्रथा प्रचलित आहेत. आपल्या घरातील सर्वांना सुखसमाधान आणि आरोग्यपूर्ण जीवनाचा आनंद मिळावा तसेच आपल्यावर येणारी संकटे नाहीशी व्हावीत यासाठी खंडोबा नवरात्री कालावधीत आपल्या घरामध्ये रूढीप्रमाणे कुळधर्म कुलाचार पाळावेत. मांसाहार मद्यपान करू नये. विषयाच्या आहारी जाऊ नये. घरामध्ये व्रत पाळावे, उपवास करावा, आचरण शुद्ध ठेवावे. घरातील वातावरण मंगलमय आणि प्रसन्न राहील यासाठी सर्वांनी कटाक्षाने प्रयत्न करावे. माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला लाईक अवश्य करा. तसेच कॉमेंटमध्ये येळकोट येळकोट जय मल्हार अवश्य लिहा.